ठळक घडामोडी. सोलापूर महानगरपालिकेची प्रारूप मतदार यादी जाहीर. मतदारांच्या संख्येत 2.5 लाखांनी वाढ. राज्यातील त्रिभाषा धोरण समिती आज सोलापुरात. सोलापूरसह राज्यातल्या 5,500 अंगणवाड्यांना 90 कोटी रुपयांचा निधी मंजूर. सोलापूर जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकीचं चित्र आज स्पष्ट होणार आणि वालचंद महाविद्यालयातल्या हर्षदा गोली हिची जलतरण स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड. आता घडामोडी विस्तारानं. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी काल प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली असून यात 2,51,000 मतदारांची वाढ झाली आहे. या प्रारूप मतदार यादीवर 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येतील, तर 5 डिसेंबर रोजी अंतिम यादी जाहीर करण्यात येणार आहे. सन 2017मध्ये झालेल्या सार्वत्रिक महापालिका निवडणुकीत 6,73,000 मतदार होते. यंदाच्या निवडणुकीसाठी 2,51,000 मतदारांची वाढ झाली आहे. यंदा प्रारूप मतदार यादीमध्ये एकूण 9,24,706 मतदार असणार आहेत, तर केंद्रनिहाय मतदार यादी 12 डिसेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहे, अशी माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगानं राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित गठीत करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉ. नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेली समिती आज सोलापूरच्या दौऱ्यावर येत आहे. त्रिभाषा सूत्रांची अंमलबजावणी कोणत्या इयत्तेपासून आणि कशा प्रकारे करायची या विषयावर धोरण निश्चित करण्यासाठी आज सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाजवळच्या नियोजन भवन इथं एका महत्त्वाच्या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या चर्चासत्रात सामान्य नागरिक, भाषातज्ज्ञ, विचारवंत, लोकप्रतिनिधी, शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, साहित्यिक आदींचा समावेश असेल, अशी माहिती जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत सोलापूरसह राज्यातल्या 5,469 अंगणवाड्या स्मार्ट होणार आहेत. त्यासाठी राज्य सरकारकडून सुमारे 90 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यातून प्रत्येक अंगणवाड्याला स्मार्ट किट घेण्यासाठी 1,64,000 रुपयांचं अनुदान मिळणार आहे, अशी माहिती महिला आणि बाल कल्याण जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिली. अंगणवाड्यांना मिळणाऱ्या स्मार्ट किटमध्ये दृकश्राव्य मॉडेल्स, कौशल्य विकास खेळ, गणित, विज्ञान, क्रियावली आणि शिक्षकांसाठी आधुनिक शिक्षणाची साधनं असणार आहेत, अशी माहिती मिरकले यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यातील अनगर पंचायत नगरपंचायत वगळता अन्य 11 नगरपरिषदेच्या निवडणुकीचं अंतिम चित्र आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या वेळेनंतर स्पष्ट होणार आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी 114 उमेदवारांचे तर नगरसेवक पदाच्या 289 जागांसाठी 1738 जणांचे अर्ज वैध झाले होते. त्यापैकी काल नगराध्यक्षपदाच्या शर्यतीतून 3 जणांनी माघार घेतली तर नगरसेवक पदाच्या निवडणुकीतून 43 जणांनी माघार घेतली आहे. अनगर नगरपंचायतीच्या 17 जागा यापूर्वीच बिनविरोध झाल्या तर नगराध्यक्षपदासाठी 3 अर्ज दाखल होते. मात्र मंगळवारी छाननीत उज्ज्वला थेटे यांचा अर्ज बाद ठरला तर अन्य एका उमेदवारांनी अर्ज मागं घेतल्यानं भाजपाच्या प्राजक्ता पाटील या बिनविरोध ठरल्या आहेत. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी ही येत्या रविवारी 23 नोव्हेंबरला राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रात प्रवेश करताना सर्व परीक्षार्थींचे हँडहोल्ड मेटल डिटेक्टरच्या सहाय्यानं फ्रिस्किंग केलं जाणार आहे. कोणत्याही विद्यार्थ्याला मोबाईल, स्मार्टवॉच, कॅल्क्युलेटर आदी इलेक्ट्रॉनिक उपकरणांसह केंद्रात प्रवेश दिला जाणार नाही, अशी माहिती परीक्षा परिषदेनं दिली आहे. राज्यातल्या 37 जिल्हा मुख्यालयातील 1443 परीक्षा केंद्रावर ही टीईटी परीक्षा होणार आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समस्या, केंद्र सरकारच्या नवीन राष्ट्रीय बाजार धोरणातील अडचणी यासह इतर मागण्यांसाठी सोलापूरसह राज्यातील राज्य व्यापारी कृती समितीच्या वतीनं येत्या 5 डिसेंबर रोजी व्यापारी लाक्षणिक संप करणार असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं देण्यात आली. पुण्यात राज्यातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती आणि व्यापाऱ्यांची राज्यव्यापी परिषद झाली, त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या परिषदेला सोलापूर, पुणे, मुंबई, कोल्हापूर, सांगलीसह राज्यभरातील व्यापारी संघटनांचे 120 पदाधिकारी उपस्थित होते. केंद्र आणि राज्य सरकारकडून जागतिक शौचालय दिनाचं औचित्य साधून सोलापूर जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन ग्रामीण विभागांतर्गत जिल्ह्यात आमचं शौचालय आमचं भविष्य ही विशेष मोहीम सुरू करण्यात आली असून ही मोहीम 10 डिसेंबरपर्यंत मानवी हक्क दिनापर्यंत राबविली जाणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. या मोहिमेत जिल्ह्यातील सर्व गावातील वैयक्तिक शौचालयं आणि सामुदायिक शौचालयांची तपासणी, दुरुस्ती, देखभाल आणि सुशोभीकरणासह विशेष लक्ष दिलं जाणार असल्याचंही जंगम यांनी सांगितलं. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. तुळजापूर इथल्या तुळजाभवानी देवीच्या शाकंभरी नवरात्र महोत्सव येत्या 20 डिसेंबर ते 4 जानेवारी या कालावधीत होणार असून मंदिर प्रशासनाकडून सुरू असलेल्या तयारीचा आढावा जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी घेतला. 28 डिसेंबरला पहाटे देवीची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे, तर 4 जानेवारीला भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान 20 डिसेंबर ते 28 डिसेंबर या कालावधीत श्री तुळजाभवानी देवीची मंचकी निद्रा परंपरेनुसार सुरू होईल, अशी माहितीही पुजार यांनी दिली.
सोलापूरच्या सिद्धेश्वर सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2025 मधील उत्कृष्ट व्यावसायिक कामगिरीसाठी कॉस्मॉस बँक आणि ग्रीन वर्ल्ड यांच्या संयुक्त विद्यमानं ग्रीन वर्ल्ड कोऑपरेटिव्ह प्राईड 2025 हा प्रतिष्ठेचा पुरस्कार घोषित झाला आहे. लवकरच या पुरस्काराचं वितरण समारंभपूर्वक होईल, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे यांनी दिली. बाळे इथल्या खंडोबाच्या 5 दिवसाच्या यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. तर अनेकांच्या घरात आजपासून खंडोबाची घटस्थापना होणार आहे. या 5 दिवसाच्या काळात बाळे इथल्या खंडोबाच्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. 25 तारखेपर्यंत चालणाऱ्या यात्रेसाठी पोलिसांचा आणि स्वयंसेवकांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शहीद बाळासाहेब पांढरे यांच्यावर काल मंगळवेढा तालुक्यातल्या कात्राळ इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पांढरे हे सैन्यात डेहराडून इथं कर्तव्य बजावत असताना त्यांचा भीषण अपघात झाला. ते 18 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता शहीद झाले. काल सकाळी मंगळवेढ्यात त्यांचं पार्थिव आणण्यात आलं. यावेळी पोलिसांनी मानवंदना दिल्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी शासकीय अधिकारी उपस्थित होते. सोलापुरातील ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक लोकसत्ताचे प्रतिनिधी एजाज हुसैन मुजावर यांचं काल अल्पशा आजाराने निधन झालं. ते 59 वर्षाचे होते. त्यांच्यावर काल संध्याकाळी अक्कलकोट रस्त्यावरील मुस्लिम स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शालेय राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत सोलापुरातल्या मॉडेल पब्लिक स्कूलच्या मानस गायकवाड यानं 17 वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक पटकावला असून त्याची त्रिपुरा इथं होणाऱ्या शालेय राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. राज्यस्तरीय आंतरशालेय जलतरण आणि डायव्हिंग स्पर्धेत वालचंद कला आणि शास्त्र महाविद्यालयाची विद्यार्थिनी हर्षदा गोली हिची दिल्ली इथं होणाऱ्या राष्ट्रीय शालेय डायव्हिंग स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघात निवड झाली आहे. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 32.1 दशांश तर किमान 15.4 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर महानगरपालिकेची प्रारूप मतदार यादी जाहीर. मतदारांच्या संख्येत 2.5 लाखांनी वाढ. राज्यातील त्रिभाषा धोरण समिती आज सोलापुरात. सोलापूरसह राज्यातल्या 5,500 अंगणवाड्यांना 90 कोटी रुपयांचा निधी मंजूर. सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकीचं चित्र आज स्पष्ट होणार. आणि वालचंद महाविद्यालयातल्या हर्षदा गोली हिची जलतरण स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. ठळक घडामोडी.